मनापासून आम्ही या ठिकाणी स्वागत करतोय आणि पाहुण्यांचं या ठिकाणी आपण डोणवत परिसरामध्ये त्या देखील या त्या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहिला.
शिवरायांच्या प्रतिमेला हार अर्पण करते. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की. त्याचप्रमाणे
खालापूर तालुक्यातील डोणवत येथील शिवछत्रपती सभागृहात Republican Party of India Athawale Khalapur तालुका आयोजित जाहीर बैठक रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चारच्या सुमारास उत्साहात पार पडली. या बैठकीत पक्षाच्या अडुसष्टाव्या वर्धापन दिनाच्या तयारीचा सविस्तर आढावा घेण्यात आला. बैठकीदरम्यान राहुलजी सोनावले यांची रायगड जिल्हा संपर्क प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात महामानवाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. बैठकीला आरपीआय गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आढावा बैठकीमुळे आरपीआयचा अडुसष्टावा वर्धापन दिन येत्या तीन नोव्हेंबर रोजी महाड येथे मोठ्या उत्साहात साजरा होईल अशी भावना मान्यवरांनी व्यक्त केली. यावेळी कर्जत येथील जगदीश शिंदे यांचे खालापूरमधील कार्यकर्त्यांनी स्वागत केले. तसेच महाड येथील वर्धापन दिन कार्यक्रमासाठी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले. काही दिवसांपूर्वी रद्द करण्यात आलेल्या पदनियुक्त्या या बैठकीत पुन्हा बहाल करण्यात आल्या. त्यामध्ये नितीन मोरे खालापूर तालुका उपाध्यक्ष, विजय गोपाल वाघमारे अध्यक्ष रोजगार आघाडी खालापूर तालुका, मनोहर कांबळे खालापूर तालुका सचिव, दिनेश मोरे छातीशी विभाग अध्यक्ष आणि मोहन साळुंखे डोणवत ग्राम शाखा अध्यक्ष यांचा समावेश आहे. त्याचबरोबर अशोक गोतारणे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी आरपीआयमध्ये प्रवेश केला आणि पक्षाचा झेंडा हाती घेतला. कोणतेही अधिकृत पद नसतानाही अशोक गोतारणे यांनी या कार्यक्रमाचे उत्कृष्ट आयोजन करून उपस्थितांचा उत्साह वाढवला.
त्याचप्रमाणे माझे बंधू अक्षय जाधव, कडावचे शहराध्यक्ष, कार्याध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही मनापासून स्वागत करतो आणि त्यांचे स्वागत मोहन साळुंखे करते.
कडाव शहरा
आपल्या वरती अन्याय होता कामा नये आणि जिथे जिथे अन्याय होईल तिथे अन्यायाला न्याय देण्याचं काम साहेबांच्या बाजूने होते. सर्वांच्या उपस्थित
इथे बोलू त्यांचा आम्ही ऋणी आहोत. आजच्या मीटिंगचे आपले दोन विषय महत्त्वाचे आहेत.
आर पी आयचे आत्ताच माझी निवड झालेली आहे.
सातला जर करू.
करतो. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर,
छत्रपती शाहू महाराज, छत्रपती. आमची हकालपट्टी करण्यासाठी आम्हाला तालुका अध्यक्ष पत्र दिला होता. आम्ही तालुक्यावरती काम करत होतो, जिल्हाध्यक्ष तिथं काही संबंध नव्हता. पण त्यांनी जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक त्या पत्रकारांना हाताशी धरून मागच्या वेळेला अशोक गायकवाडची हकालपट्टी केली होती.
भगवान गौतम बुद्ध, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महामानव ज्यांनी सुरुवातीपासूनच रिपब्लिकन पक्षाच्या बांधणीसाठी पुढे घेऊन जाण्यासाठी आठवले साहेबांचं नेतृत्व पुढे घेऊन जाण्यासाठी हा पक्ष अतिशय बलवान केला, आपल्या विचारिक लढ्यातून संघर्ष सुद्धा केला, असे आमच्या खालापूरचे प्रमुख तालुका अध्यक्ष महेंद्रजी धनगावकर साहेब इथे आज उपस्थित आहेत.
शांतीचा मध्यमार्ग देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य doctor Babasaheb, Republican Party of इंडियाचा नेता रामदासजी आठवले हा नेता जो आहे, जसा भट्टीमधून गरम होऊन लोहा पिघलवून आकार देऊन एखाद्या लोहाची वस्तू बनवल्या जाते लोखंडाची, त्याप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा राष्ट्रीय अध्यक्ष त्या भट्टीतून बाहेर आलेला आहे. गली कुचीतले नेते, कोणते नेते? गली कुचीतले नेते, ज्याला धार्मिक ज्ञान नाही, ज्याला राजकीय ज्ञान नाही, ज्याला माणूसच समजत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिताना माणूस हा केंद्रबिंदू ठेवला होता आणि आहे. मग तुम्ही आम्ही माणसा माणसात फरक करणार कोण? काम करत असताना पक्षाची मीटिंग कुठं लागते तिला आपली उपस्थिती पहिले पाहिजे. आम्ही तिथं जात नाही. कोण आजारी असेल तर निदान तुमच्या खिशात पाच रुपये त्याला द्यायला नाही तर निदान त्याला बघायला तर जा, ते तुमच्यामध्ये पाहिजे. पण विचार हे मोठे मोठे फोटो लावण्यासाठी काम करावं लागतं बंधू. नुसतेच मोठे फोटो नाही येत पॅनलला, मोठे फोटो टाकासाठी काम पाहिजे मोठं तुमचं. नुसतं मोठं होऊन फायदा काय? माझ्याकडे पण आज सहा सात महिने झाले मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया परत जॉईन केली. काही त्यागाने मी गेलो होतो.
पण काही कालावधी असतो, पैसा याचाही कालावधी असतो आणि प्रतिष्ठा तुम्ही कमवली तर राहते, तर तुम्हाला कोण देतो?
सत्कार या ठिकाणी होतोय. सर्व प्रामुख्याने सर्वांच्या उपस्थितीत हा सन्मान आणि सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. खऱ्या अर्थानं बऱ्याच वेळ साहेबांची वाट बघत होतो आपण.
नितीनला आपण सांगितलं होतं
त्या मीटिंगचं आयोजन केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचा पहिला
थोडीशी लेटच झाली असंच समजायला लागेल.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची खालापूर येथे आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. काय पार्श्वभूमी आहे, काय संदर्भ आहे?
विषय असा आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अडुसष्टावा वर्धापन दिन आपल्या कोकणातर्फे साजरा होत आहे आणि खरं तर तीन ऑक्टोंबर ही आपली तारीख असते, परंतु आपण बघितलं की अतिवृष्टी, त्याच्यामुळे झालेले शेतकऱ्यांचं नुकसान आणि अशा या गंभीर पार्श्वभूमीवरती आपण तो मेळावा वर्धापन दिन एक महिना आपण पोस्टपोन केला आणि मग तीन नोव्हेंबर आपण तो डिक्लेअर केलेला आहे.
सर, या मेळाव्याला किंवा वर्धापन दिनाला कुठले मान्यवर उपस्थित राहणार आहेत आणि कशा प्रकारचा कोण्या ठिकाणी मेळावा होणार आहे?
हा जो मेळावा आहे त्याच्यामध्ये आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय आठवले साहेब प्रमुख पाहुणे असतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री, या जिल्ह्यातील खासदार, या जिल्ह्यातील आमदार आणि ह्या जिल्ह्यातील जे महत्त्वाचे व्ही I P लोक आहेत ती लोकं असतील.
वर्धापन दिन हां,
त्याच्यामध्ये आमच्या जिल्ह्यातून सर्व प्रमुख पदाधिकारी असतील, कोकणचे असतील, जिल्ह्यातले असतील, तालुक्यातले असतील, विभागवाईज असतील, गाववाईज असतील, संपूर्ण पदाधिकारी या मेळाव्यामध्ये बहुसंख्येने उपस्थित राहणार आहेत.
कार्यकर्त्यांना काय आवाहन करताय?
कार्यकर्त्यांना एवढंच आवाहन करतो, या पक्षाचा वर्धापन दिन नसून तर तो आपल्या पक्षाचा एक वाढदिवस आहे आणि ज्या पक्षाने आपल्याला एवढं काही दिलं त्या पक्षाचा कृतज्ञ होण्याची ही कोकणवासियांना एक संधी आलेली आहे आणि त्या संधीत त्यांनी सोनं करावं, कारण का हे पक्ष आपलं कवचकुंडल आहे, आपली ढाल आहे आणि ती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी माझ्या सर्व बंधू भगिनींना, सर्व कार्यकर्त्यांना, सर्व पदाधिकाऱ्यांना, सर्व गाव पातळीवरच्या कार्यकर्त्यांना नम्रपणे विनंती असेल की आपला अमूल्य वेळ आपण त्या दिवशी महाडच्या क्रांतीभूमीमध्ये येऊन तिथे उपस्थित राहावं आणि आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, एवढीच विनंती आपल्या माध्यमातून करतो.
दुसऱ्याला विचारू रिपब्लिकन उत्पत्तीच्या वतीने आज तुमचा सत्कार करण्यात आलेला आहे, काय भावना व्यक्त करताय, काय सांगाल?
खरं तर आज छत्तीसगावचाही मनापासून आभार मानतो की त्यांनी आज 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 माझा सत्कार घेतला. सत्कार घेताच आपल्याकडे खूप मोठी जबाबदारी आहे, ही महाड क्रांतीभूमीमध्ये येणारा वर्धापन दिन.
मला एक विश्वास आहे खालापूरवरती, आमच्या सर्व खालापूर टीमवरती, की खालापूरमधून जास्तीत जास्त लोक आणतील, कारण ती कार्यकर्ते माननीय रामदासजी आठवले साहेबांचे सच्चे कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्यावर प्रेम करणारे लोक आहेत. म्हणून जास्तीत जास्त खालापूर लोक लोक येतील ही आशा बाळगतो.
बोला.
काही पदाचा हे न करता तुम्ही आरपीआय हाच मोठा पद आहे आणि असं तुम्ही एक निष्ठेने काम करा, काय सांगाल या संदर्भात?
खरं तर रिपब्लिकन पक्ष हा खुल्या पत्रावरती आधारित पक्ष म्हणून बाबासाहेबांनी दिलेला आम्हाला हा पक्ष. या पक्षाचे नेतृत्व करणारे आमचे आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांचा त्याग बघता आम्हाला कुठल्या पदाचा आणि कुठल्या खुर्चीची लालसा न ठेवून कार्यकर्त्यांना आव्हान देण्याचं कारणच असं आहे की आता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय नेते आमचे आदरणीय रामदासजी आठवले साहेबांवरती विश्वास ठेवून आज एवढी लोकांचा पदार्पण आहे का प्रत्येकाला आज जबाबदारी पाहिजे. पण साहेबांचं म्हणणं रिपब्लिकन पक्ष आणि रिपब्लिकन नेता म्हणजे मी जसं आहे तसे तुम्ही आहेत, अशा पद्धतीने काम करा, असे आव्हान मी त्यांच्या माध्यमातून मी युवक वर्गाला देतो. म्हणून त्यांना बोललो पदाचा विचार न करता तुम्ही रिपब्लिकन पक्षाचा सर्वस्व नेता आहे असं म्हणून स्वतः प्र वावर करत जा आणि तुमची संघटना मजबूत करत जा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अडुसष्टवा महाड येथे क्रांतिभूमी वर्धापन दिन साजरा होणार आहे. इतर राज्य इतर शहरं आहेत पण महाड या ठिकाणीच वर्धापन दिन करण्याची काय पार्श्वभूमी आहे?
रिपब्लिकन पक्षाचा वर्धापन अडसष्टवा जो कोकणाला जो भाग्य मिळालेला आहे अडसष्ट वर्षानंतर, तर साहेबांशी प्रमुख नेत्यांनी अशी चर्चा केली का वीस मार्च जो ऐतिहासिक चौदा किल्ल्याचा सत्याग्रह तो दोन हजार सत्तावीसला त्याला शंभर वर्ष पूर्ण होता. या अनुषंगाने तिथली जी भीमसृष्टीच्या माध्यमातून जी डेव्हलपमेंट आहे त्या डेव्हलपमेंटला पण गती मिळेल त्याकरता तिथे फोकस केलेला आहे.
कशा प्रकारची तयारी झालेली आहे आतापर्यंत?
तयारी तयारी तिथे एक महिना अगोदरच झालेली आहे. आमची जी टीम आहे रायगडची त्याच्यामध्ये आमचे संपर्क प्रमुख राहुलजी सोनवणे साहेब, हिरामनदादा गोतावणे साहेब असतील, दानगावकर साहेब असतील, शरददादा पाटील असतील, प्रभूजी असतील आणि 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 विजयदादा गायकवाड असतील आणि जे आमचे जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, जी तालुका अध्यक्ष असतील, युवक संघटना असतील, असे सगळेच लोकांवरती जबाबदारी दिलेली आहे. प्रकाशजी मोरेंनी सातत्याने बैठका घेतल्या तालुक्यामध्ये, सातत्याने आमचे संपर्क प्रमुख फिरतात, सातत्याने आमच्या जिल्ह्याची कमिटी फिरते. हे सगळे कमिटी फिरून त्यांनी जो गोतावला आमच्या जे जिल्ह्यातून आमचा मानस आहे का निदान तीन ते अडीच हजार लोक तिथे जमतील.
आजच भाषणामध्ये तुम्ही उल्लेख केला की रामदासजी आठवले यांची तब्येत खालावलेली आहे, आता कशा प्रकारची खालावले आणि व कार्यक्रमाला उपस्थिती लागेल का नाही मग त्यांची?
शंभर टक्के आठवले साहेबांची उपस्थिती कार्यक्रमाला लाभेलच आणि आम्हाला बाहेरून कळलं, आम्ही चिंतेत होतो, पण साहेबांची तब्येत एकदम व्यवस्थित आहे. साहेब एकदम फिट आहेत. साहेबांवरती एवढा समाज आमचा प्रेम करणार आहे, त्याच्यामुळे त्यांना कुठल्याही मेडिसिनची गरज नाही. आमच्या आम आम आमच्या या ब्लेसिंग त्यांच्याबरोबर असल्यामुळे साहेबांची तब्येत एकदम व्यवस्थित आहे.
तुमच्या मार्गदर्शनाखाली खालापूर या ठिकाणी आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं. आपल्या माध्यमातून कशा प्रकारची तयारी झालेली आहे, काय सांगताय?
गेल्या एक महिन्याबरोबर एक महिन्यापूर्वीच आमची तयारी झाली होती, पण अतिवृष्टीमुळे आम्ही तो कार्यक्रम कार्यक्रम त्या दिवसाचा रद्द केला आणि येत्या नोव्हेंबर महिन्याच्या तीन तारखेला तो कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. त्याप्रमाणे आम्ही सर्व डोअर टू डोअर जाऊन माझे सर्व कार्यकर्ते असतील ते आणि आम्ही जाऊन असा मानस तयार केला की आमची जवळजवळ दहा तरी बस खालापूर तालुक्यामधून निघतील. त्याप्रमाणे आम्ही प्रत्येक बौद्धवाड्यात जाऊन प्रत्येकाकडे जाऊन आम्ही तो प्रचार आणि प्रसार केलेला आहे.
तुम्ही प आर पी आयच्या पदाधिकाऱ्यावरती टीका केलेली आहे, ते नेमकं पदाधिकारी आहेत तरी कोण?
गल्ली बोलाचे काही कार्यकर्ते असतात ज्याला पद पद प्रतिष्ठा आणि पैसा याची काही हवा डोक्यामध्ये गेलेली असते आणि अशा कार्यकर्त्यांची आम्ही टीका करत असतो.
आणि तुम्ही काही दिवसापूर्वी काही प आर पी आयच्या पदा गटामध्ये देखील प पक्षप्रवेश केला होता किंवा त्यांच्यासोबत कार्यकर्त्यासोबत होता, परत तुम्ही आर पी आयमध्ये सामील झालेले आहेत, याचे काय म्हणजे नेमकं काय पार्श्व?
छप्पन आठवले.
ही पार्श्वभूमी अशी आहे की मी पक्षात काम करत असताना जर तुम्हाला वाव भेटत असेल पक्षात काम करत असताना किंवा तुमच्या विरोधामध्ये जर एखादा कट कारस्थान रचल्या जात असेल तर त्या माणसांबरोबर काम करण्याचा अर्थ नाही. त्यानुसार मी रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया एकोणीसशे छप्पन जो राजरत्न आंबेडकरांनी स्थापन केला होता, जो बाबासाहेबांचा पक्ष होता, त्याच्यामध्येच मी काम केलं होतं. निळा झेंडाच हातामध्ये घेतला होता, भगवा किंवा अजून कोणता झेंडा हातामध्ये घेतला नाही. आणि जी लोकं माझी होती, माझ्यावरती प्रेम करणारी, ती माझ्यासोबत होती. बहुसंख्येने काही लोकं होती. आपण पाहिलं असेल की कर्जतच्या शेळके हॉलमध्ये भव्य दिव्य असा मी एक कार्यक्रम आयोजित केला होता. तो कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडला.
एक मिनिट. खालापूर महिला अध्यक्षपदी तुमची निवड झालेली आहे आर पी I गटामध्ये, कशा प्रकारची पुढची वाटचाल असणार आहे, काय महिलांना आवाहन करताय?
माझं नाव पूनम राजेंद्र सनस. मी एकोणीसशे छप्पनमध्ये काम करत होती उपाध्यक्ष म्हणून, तालुका उपाध्यक्ष म्हणून काम करत होते. पण तिथे थोडीशी वाव मिळत नव्हता कोणत्या गोष्टीला, त्यामुळे थोडं मी रिटर्न झाले आणि आता या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. तर माझं पूर्णपणे अनुमोदन असणार आहे की महिलांना किती म्हणजे स कोणत्याही प्रकारचं सहकार्य लागलं तरी मी महिलांना करणार, हे माझं.
ठीक.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रामदास आठवले आगे बढ़ो, रामदास आठवले आगे बढ़ो, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आठवले साहब आगे बढ़ो, आठवले साहब आगे बढ़ो.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.